नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समच्छेद अपूर्णांक त्यावरील काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. बघा, इथे पहिला प्रश्न आहे चार छेद नऊ व पाच छेद बारा या अपूर्णांकांचे समच्छेद अपूर्णांक कोणते? हा प्रश्न सोडवून घेऊया आधी, पण अपूर्णांकावरचे या आधीही काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. बघा, इथे आपल्याला विचारले चार छेद नऊ आणि पाच छेद बारा, आता यांचा समच्छेद अपूर्णांक खालील पर्यायांमध्ये कोणता ते आपल्याला सांगायचं आहे. मग अशा वेळी काय करायचं आहे, नऊच्या पाड्यामध्ये आपल्याला समच्छेद करायचे आहेत, मग नऊच्या पाड्यामध्ये बारा नाहीत आणि बाराच्या पाड्यामध्ये नऊ नाहीत. मग अशा वेळी काय करायचं आहे तर त्या दोन्ही छेदांचा विभाज्य, लहान विभाज्य काढायचा आहे. मग तो कसा काढायचा, बघा इथे मी नऊचा आणि इथे मी बाराचा पाढा लिहिणार आहे. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस आणि बाराचा बारा एके बारा, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस. मग या दोन्ही संख्यांमध्ये छत्तीस हा लहान विभाज्य आहे, म्हणून मग इथे आपला काय येणार आहे तर छत्तीस. मग इथे बघा नऊला कितीने गुणल्यावर छत्तीस येतं, तर बघा इथे हे चार आणि हे नऊ, नऊ चौक छत्तीस. मग खाली जर छेदाला चारने गुणले तर अंशाला सुद्धा काय करायचंय, चारनेच गुणून घ्यायचं आहे. मग बघा इथे चार चौक सोळा आणि नऊ चौक हे छत्तीस. आता इथे पाच छेद बारामध्ये बघा इथे पाच छेद बारा, बार त्रिक छत्तीस. मग खाली जर तीन ने गुणले तर वर सुद्धा काय करायचे, तीन ने गुणून घ्यायचे. मग बार त्रिक छत्तीस आणि पाच त्रिक पंधरा. मग आपले उत्तर कोणतं आले तर सोळा छेद छत्तीस आणि पंधरा छेद छत्तीस. वेगळ्या प्रकारचं गणित आहे. एकशे वीसचे चार छेद पंधरा बरोबर प्रश्नचिन्ह. आता इथे आपल्याला माहिती आहे, नेहमी मी सांगते चा ची चे म्हणजेच काय गुणाकार. मग बघा इथे हे एकशे वीस गुणिले चार छेद पंधरा. मग आपल्याला माहिती आहे पंधराच्या पाड्यामध्ये एकशे वीस आहेत, इथे भाग जातोय तर आपण भाग घालवून घेऊया. पंधरा एके पंधरा, पंधरा आठे एकशे वीस. आता राहिलं काय, आठ गुणिले चार आहे तसं लिहून घ्यायचं आहे, आठ गुणिले चार. मग आपल्याला माहिती आहे आठ चौक बत्तीस. मग बत्तीस कुठे आहे, पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून एकशे वीसचा चार छेद पंधरा म्हणजेच बत्तीस, पर्याय क्रमांक चार. आता आपण शाब्दिक उदाहरणं सोडणार सोडवणार आहोत. बघा इथे एक शाब्दिक गणित आहे आपल्याला. माही व संस्कृती तीन तासात पुस्तकाची समान पाने वाचतात. माहीने शहाण्णव पानांपैकी तीन छेद आठ भाग पाने वाचली तर संस्कृतीने किती पानांच्या पुस्तकांचा दोन छेद पाच भाग तीन तासात वाचला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रश्न शाब्दिक उदाहरणांमध्ये प्रश्न काळजीपूर्वक वाचणं आणि तो प्रश्न समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता इथे पहिलं वाक्य आपल्याला काय सांगते की माही आणि संस्कृतीने तीनच तासात म्हणजे दोघींनीही तीन तासामध्ये पुस्तकांची समान पात पाने वाचलेली आहेत, पण ती पुस्तकं समान पानांची नाही आहेत. म्हणजे माहीचं जे पुस्तक आहे तिने शहाण्णव पानांपैकी तीन छेद आठ भाग पानं वाचलेत आणि इथे आपल्याला संस्कृतीचे पानं दिलेत का, तिनं किती पुस्तकांचे पानं वाचलेत हे माहीत आहेत, फक्त आपल्याला भाग दिलेला आहे. मग आपण आहेत तसं आधी पहिलं बघूया काय केलं हिनं, माहीनं काय केले, शहाण्णव पानांपैकी तीन छेद आठ भाग पुस्तकांचा वाचलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे भाग जातोय तर आपण भाग घालून घेऊया. बघा आठ एके आठ, आठ एके आठ, इथे एक राहिलाय, आठ दोने सोळा, मग हे तीन भाग आहेत आणि इथे बारा, म्हणजेच इथे काही नाही म्हणजे काय असतो, गुणाकार असतो. मग बघा राहिलेली संख्या लिहून घ्यायची आहेत, बारा गुणिले तीन, मग बार त्रिक छत्तीस. आता इथे तीनच तासांचं होतं, म्हणजेच माहीने तीन तासामध्ये शहाण्णव पानांपैकी पुस्तकाचा तीन छेद आठ भाग वाचलाय, म्हणजेच किती पानं वाचलेली आहेत तर छत्तीस पाने वाचलेली आहेत. हे झालं माहीचं, आपण काढून घेतलं. आता संस्कृतीच्या पुस्तकाचे किती पानं आहेत एकूण ते आपल्याला माहीत नाहीत. मग माहीत नाही तिथे आपण काय घेतो, चल घेतो. चल म्हणजे आपण एक्स वाय झेड यापैकी काहीही घेतलं तरी चालतंय. मग एक्स गुणिले पानांपैकी पुस्तकाचा किती भाग, दोन छेद पाच भाग तीन तासामध्ये वाचलेला आहे. आता या दोन्ही उदाहरणांमध्ये काय सारखं आहे तर तासांची संख्या समान आहेत, म्हणजे माहीनं पण आणि संस्कृतीने पण तीनच तास पुस्तकांचं वाचन केलंय, म्हणजे तीन तास हे समान आहेत. मग माहीने तीन तासात किती पुस्तकं वाचलेत तर छत्तीस पानं वाचलेली आहेत, म्हणून मग इथे सुद्धा आपण काय तीन तास सेम आहेत, मग तीन तासांमध्ये इथे आपण छत्तीसच घ्यायचेत कारण तीन तासात समान पानं त्या दोघींनी वाचलेत. आता इथे फक्त आपल्याला वाचायचं काढायचं आहे की संस्कृतीच्या पुस्तकांच्या पानांची संख्या काढायची आहे. सेम जेवढी माहीनं पानं वाचले तेवढेच संस्कृतीने वाचलेत, म्हणून मी इथे पण मी छत्तीस जे काढले तेच मी इथे छत्तीस लिहून घेतले, कारण तासांची संख्या समान आहे आणि पुस्तकांची समान पानं त्यांनी वाचलेली आहेत, म्हणून मी इथे छत्तीस लिहून घेतलं. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, म्हणून आपण हे गुणिले दोन छेद पाच आहे, तर इथे काय करायचं आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे पाठवायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे, इथे छत्तीस आहे तसं इथे गुणाकार आहे, आता गुणा दोन छेद पाच आहेत याचा आपण काय करतो उलटून पाच छेद दोन करतो या पद्धतीनं. इथे भाग जातोय, भाग घालवून घेऊया, बे एक के बे, बे एक के बे, बे आठी सोळा, राहिले काय अठरा गुणिले पाच. जी संख्या राहिली होती ती आपण लिहून घेतली. मग या दोघांचा गुणाकार करूया म्हणजे आपल्याला एक्सची किंमत कळेल. मग अठरा पाचची नव्वद पानं, म्हणजेच संस्कृतीने नव्वद पानांपैकी दोन छेद पाच भाग म्हणजे छत्तीस पानं वाचलेत. मग तिला आपल्याला काय विचारलं होतं की तिच्या पानांची एकूण पुस्तकांची पानांची संख्या किती आहे. मग पानांची संख्या किती आहे तर नव्वद. मग नव्वद कुठे आहे, पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, नव्वद पाने.
बघा याच पद्धतीनं आपण पुढचं सुद्धा एक गणित सोडवून घेऊया, थोडं वेगळं आहे. बघा, राम व श्यामने जत्रेमध्ये प्रत्येकी समान रक्कम खर्च केली. बघा सेम तेच आहे, समान रक्कम खर्च केले म्हणजे दोघांनी सेम रक्कम खर्च केले. आता रामने पंच्याहत्तर रुपयांचा चार छेद पाच भाग खर्च केला. बघा पंच्याहत्तर रुपयांचा आपल्याला माहिती आहे चा ची चा ची चे म्हणजे गुणाकार, किती भाग खर्च केला आहे, चार छेद पाच भाग खर्च केला आहे. मग याची आपण अमाऊंट काढून घेऊया. मग इथे भाग जातोय, भाग घालवून घेऊया. पाच एके पाच, पाच एके पाच, इथे राहिले दोन, पाचा पाचा पंचवीस, राहिलं काय पंधरा गुणिले चार. मग पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ. म्हणजेच रामने किती रक्कम खर्च केले तर साठ रुपये खर्च केलेत. हे कुणी केलेत खर्च, तर हे झालं रामचं. आता आपल्याला श्यामचं काढायचं आहे. श्यामचं आपल्याला काय सांगितलंय, श्यामने त्याच्याकडे असलेल्या रकमेच्या, म्हणजे जसं रामची ते पंच्याहत्तर अमाऊंट दिली होती तशी श्यामची दिले का नाही दिले, मग दिली नाही म्हणजेच तिथे आपण काय करायचं आहे, एक्स वाय झेड यापैकी काहीही घेऊ शकतो. मी इथे मी घेते एक्स. या रकमेपैकी दोन छेद तीन भाग खर्च केला. आता इथे बघा दोन छेद तीन भाग खर्च केला, पण पहिल्या वाक्यामध्ये प्रत्येकी समान रक्कम खर्च केले, मग समान रक्कम म्हणजेच किती, साठ रुपये. म्हणून मग इथे मी काय लिहिणार आहे, इथे साठ आहेत तसं लिहून घेणार आहेत. आपल्याला एकूण किती रुपये होते श्यामकडे ते आपल्याला काढायचं आहे. मग इथे काय करायचं आहे, हे दोन छेद तीन आहेत ते उलटून इकडे काय होणार आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर उलटून तीन छेद दोन होणार आहेत. मग इथे भाग जातोय, भाग घालवून घेऊया. बे के बे, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य, राहिलंय काय तीस गुणिले तीन म्हणजेच काय तीन त्रिक नऊ आणि हे शून्य, किती नव्वद रुपये. मग श्यामकडे किती रुपये होते तर श्यामकडे नव्वद रुपये होते आणि नव्वद रुपयेमधले त्यांनी साठ रुपये खर्च केलेले आहेत, म्हणजेच दोनशे तीन भाग खर्च केलेला आहे. म्हणून इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नव्वद रुपये. आता एक प्रश्न मी तुम्हाला सोडवायला देणार आहे. बघा इथे आपल्याला प्रश्न दिलाय, कस्तुरी आणि कृपाने प्रत्येकी अठ्ठेचाळीस रुपये खाऊसाठी खर्च केले. जर कस्तुरीची जर कस्तुरीने तिच्याकडे असलेल्या रकमेच्या तीन छेद पाच भाग खर्च केले तर कृपाने तिच्याकडे रकमेच्या दोन छेद पाच भाग खर्च केले तर कृपाकडे किती रुपये होते? आपल्याला इथे पर्यायही दिलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. ज्यांना हा टॉपिक समजला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच समजला असे एक कमेंट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकावरील दुसऱ्या प्रकारचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. Thank you.